विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता चौथी SCHOLARSHIP गणित या विषयाची लाईव्ह तासिका आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी SCHOLARSHIP, चौथी SCHOLARSHIP, सातवी SCHOLARSHIP, आठवी SCHOLARSHIP, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, Manthan, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे, या संख्येत लक्ष, हजार, दशक स्थानावर कोणते अंक आहेत? इथे एक संख्या दिली आहे आपल्याला. आपण 10 अंकापर्यंतच्या संख्या शिकलोत म्हणून हे प्रश्न घेऊ लागलोय, पण आपल्याला स्कॉलरशिपच्या परीक्षेला फक्त 5 अंकी 10,000 स्थानापर्यंतच्या संख्या येणार. या ठिकाणी संख्या कोणती आहे? 74,63,251 ही 7 अंकी संख्या, एवढी येणार नाही, तिथं 5 अंकीच येणार आहे. या संख्येत लक्ष, हजार आणि दशक स्थानावर अंक कोणते आहेत? लक्ष स्थानावर एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष हे 4 आहे. लक्ष स्थानावर काय आहे? 4 आहे. त्यानंतर हजार, एकक, दशक, शतक, हजार, हजार स्थानावर आहे 3 आणि त्याच्यानंतर दशक विचारले, दशक स्थानावर आहे 5, सॉरी दशक स्थानावर 5 म्हणजे 4, 3, 5. आपल्याला प्रश्न जसा विचारलाय तशाच क्रमाने लिहायचं. लक्ष स्थानावर अगोदर विचारले म्हणून लक्ष स्थानावरचा 4 लिहायचा, हजार स्थानावर विचारले म्हणून हजार स्थानावरचा लिहायचा, त्याच्यानंतर दशक स्थानावरचा विचारले म्हणून दशक स्थानावरचा, नाहीतर एकक दशक त्याच्यानंतर हजार लक्ष असं लिहू नका, कारण की आपल्याला पर्यायामध्ये 4, 3, 5 अशाच प्रकारचं त्या ठिकाणी पर्याय क्रमांक पर्यायामध्ये उत्तर असतं आपल्याला. आलं. शौर्य, स्वराली, सई, अथर्व, चिऊ, थोरात, कार्तिक, श्रीदेवी, जोरवर, समर्थ मंदाडे, गौरी मंदाडे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, गौरी मंदाडेची बहीण दुर्गा, आणि दुर्गापेक्षा एक मोठी आहे का? सातवीचे तास करू लागली का? त्यानंतर पुढचा प्रश्न, या संख्येत शतक, एकक आणि हजार स्थानावर अनुक्रमे, अनुक्रमे म्हणले की क्रमानं, इथं जसा क्रम लावलाय तसाच द्यायचं. संख्या का आहे? 9,82,345. या संख्येतील कुठला विचारलंय अगोदर? शतक, त्याच्यानंतर एकक आणि त्याच्यानंतर हजार. जसं इथं विचारले तसाच क्रम आपण लावायचा. शतक स्थानावर हे 3 आहे, त्याच्यानंतर एकक स्थानावर 5 आहे, हजार स्थानावर 2 आहे, हजार स्थानावर कोण आहे? 2 आहे. म्हणजे उत्तर काय असेल आपलं? 3, 5, 2. अनुक्रमे म्हणले की हाच क्रम येईल, 2 3 5 असं येणार नाही किंवा 5 3 2 असं येणार नाही. जसा क्रम विचारलाय तसंच उत्तर द्यायचं. पहा, लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर आहेत, भरपूर म्हणजे खूप आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. आलं. स्वराली तोंडले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवते. चला, अंकित जिजाबा थोरात, शिवरत्न गुंडा, आरुषी पारडे, प्रिया मृण्मयी जाधव. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, ही संख्या अक्षरात लिहायची. इथे एक संख्या दिली 28, 40 आणि 50. ही संख्या आपल्याला काय करायची? अक्षरात लिहा, अक्षरात लिहायची ही संख्या. स्वराज कोठावदे, स्वराली पिंगळे, सई टकले, हांडे, संस्कृती शिंदे दिसत नाही, ठाकूर, प्रणव का पनव. पहा संख्या काय? एकक, दशक, शतक, हे हजार, 10,000, लक्ष. मग काय? 2,84,000. 2,84,050. अशा पद्धतीने ह्याचं उत्तर 2 लक्ष 48 कसं दिलं बा उत्तर? कोण दिलं हे? गुंड. 48 कसं येईल? 84 आहे की तिथं. RN Mali, Swarali Pingale, Vedant Sontakke, Darshan अथर्व, त्यानंतर कोठावदे, शिंदे, संस्कृती शिंदे आहे, माग बसल्या ती, मला दिसली नाही तिनं. सुप्रिया माने, स्वराली तानाजी गोरे. सुप्रिया माने, काल संध्याकाळी दुसऱ्या सरचे क्लास करत होतीस तू, समजलं का ते? श्रद्धा जाधव, केतकी डाके. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. जिथं समजते ते एकच तासिका करा, उगाच तिकडल्या इकडल्या तुमच्या डोक्यामध्ये कन्फ्यूज होतं, पुन्हा तुम्हाला काहीच लक्षात राहणार नाही. कुठल्या तरी एकाच पद्धतीनं ज्या सरांचं समजतं त्याच सरांचे तासिका करायच्या, ज्यांचं समजत नाही, ज्यांचं चांगलं समजते त्यांच्याच करायच्या, बाकीच्या करायच्या नाहीत. माझे जरी समजत नसले तर करू नका, दुसरं कोणाच्या समजत असल्या तर ते करा. पुढं प्रश्न, सर्वात लहान 5 अंकी संख्येत सर्वात मोठी 2 अंकी संख्या मिळवल्यास उत्तर काय येईल? सर्वात लहान 5 अंकी संख्येमध्ये आता 5 अंकी लहान संख्या 1 लिहिलं, आता कोणत्याही माहीत नाही तर ट्रिक काय त्याची, 1 लिहिलं, त्यानंतर 5 अंकी लिहायचे, राहिलेले 4 अंक काय करायचं, 0 देऊन टाकायचं लहान संख्या म्हणून. ही झाली 10,000. सर्वात लहान 5 अंकी संख्येत सर्वात मोठी 2 अंकी संख्या. आता ही 2 अंकी संख्या मोठी मिसळायची, कशी मोठी, आता ही बी माहीत नाही आपल्याला, तर काय करायचं, मोठी म्हणलं, सर्वात मोठी म्हणलं की काय करायचं, किती अंकी विचारले तेवढे वेळेस 9 लिहून टाकायचं. किती अंकी विचारले, 2 अंकी, मग 2 वेळेस 9 लिहा. यांची मिळवल्यास म्हणजे यांची काय करायचे, बेरीज करायचे. करा बेरीज, 9 9 0 0 1, 10,099 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल, 10,099 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? कार्तिक वरद, स्वराज माने, श्रद्धा जाधव. चला संस्कृती भागवत शिंदे, तर पाठवा प्रश्न. आर्यन, म्हणजे चालू घटकावर असावं, पुढचाच प्रश्न तुम्ही पाठवू नका बरं का. चालू ह्याच्यावर आपल्याला संख्या वाचन लेखनाचा आहे त्याच्यावर आधारित असेल तर आपण घेतलं तर सर्वांना समजेल. आता तुमचा अभ्यास झालाय, काही मुलं आता नवीन जॉईन झाले त्यांना ते कसं समजेल शिकवलं तर. चला स्वराज, श्रेयस शेवाळ, अथर्व, अंकित जिजाबा थोरात, प्रिया, समर्थ मंदाडे. पुढचा प्रश्न काय आहे, सर्वात लहान सहा अंकी संख्येत 50 मिळवले असता कोणती संख्या येते? मिळवले असता संख्या कोणती? पहा काय म्हणतंय, सर्वात लहान लहान सहा अंकी संख्या काय? एक लिहिला, राहिलेले 5 अंक 0 देऊन टाका, म्हणजे 1 लाख येते. सर्वात लहान सहा अंकी संख्या 1 लाख, त्याच्यामध्ये दादा 50 मिळवा म्हणले, हे मिळवा 50, म्हणजे काय येईल उत्तर? 1,00,050 हे उत्तर येईल. 1 लाख आणि हे 50, अशा पद्धतीनं याचं उत्तर येईल 1,00,050. आलं. स्वराली कार्तिक डाके, स्वराली गोरे, स्वराली पिंगळे, आरुषी, अर्णव, वेदांत, आयुष, अनुज. चला, स्वराली पिंगळेनं प्रश्न पाठवले, पण ते प्रश्नपत्रिकेतले प्रश्न आहेत, म्हणजे पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आहेत, मग ते बाकीच्यांना समजणार नाहीत म्हणून मी घेतले नाहीत. त्यापैकी तुला कोणता प्रश्न जमत नसेल तर मला टाक, मी ते तुला फोन करून सांगेन किंवा त्या ठिकाणी आपण लिहून तुम्हाला प्रश्न सोडवून मी त्याचे फोटो टाकेन. आलं का लक्षात? प्रिया, गौरी, ढवण. पुढचा प्रश्न, ही संख्या अक्षरात लिहा. काय संख्या आहे? 840305. ही संख्या काय करायची आपल्याला? या संख्येला अक्षरात लिहायचे. मग एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. किती लाख? 8,40,000. 8,40,305. 8,40,305 हे उत्तर येते. 8,40,305. वेदांत सोनटक्के, स्वराली, स्वराली गायकवाड. चला, स्वराली पिंगळे, स्वराली गायकवाड, स्वराली गोरे, आर्यन, समर्थ, आर्या कुलकर्णी, आरुषी. चला सावकाश शिकवा. चला सावकाश साहेब गायकवाड, किती सावकाश. आता हे झालेले प्रश्न आपण हे शिकलोत नाही संख्या.
आता त्याच्यावर आपण आधारित प्रश्न घेतो. सर्व कसं हे आपण उत्तर काढायचं हे सर्व पाहिलेलं आहे. पहा, 18,500 अधिक 1,500 अधिक 875. आता 18,500. चला, प्रश्न लिहायला वेळ लागत आहे, मुलं अडखळत आहेत. काय करायचं माहिती आहे का मुलांनो, प्रश्न लिहायचं नाही. अगोदर तुम्ही काय करायचं, कच्चं एक वही पेन घ्यायची, कच्चं हे उत्तर काढायचं आणि चार्टमध्ये उत्तर द्यायचं आणि त्या प्रश्नाची स्क्रीनशॉट काढून ठेवायची. आणि तुम्हाला वेळ मिळाला, आता समजा ही तासिका झाल्याच्या नंतर दुसरी तासिका आहे, ती झाल्याच्या नंतर जर वेळ असेल, नसेल तर शाळेहून आल्याच्या नंतर ते प्रश्न वहीमध्ये लिहायचं आणि आपण सोडवायचा प्रयत्न करायचं. आलं का नाही परत आपण त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये त्याचं उत्तर पाहायचं, मोबाईल पुढं स्किप करून असं उत्तर पाहायचं. आलं, पुढचा प्रश्न स्क्रीनशॉट काढलेली लिहून घ्यायचं किंवा नंतर आल्याच्या नंतर व्हिडिओ घ्यायचा, प्रश्न तिथं थांबवायचा, प्रश्न आला की थांबवायचा, लिहायचा, सोडवायचं, त्याचं उत्तर आलं का बघायचं. कारण कसं आहे, तुम्ही प्रश्न मी शिकवताना आपल्याला जर सावकाश शिकवलं तर आपल्या अर्ध्या तासामध्ये 4 ते 5 प्रश्न होतात, त्याच्या पलीकडे जास्त होत नाहीत. त्याच्यामुळे आपला अभ्यासक्रम खूप आहे आणि एकच विषय नाही, सगळेच विषय मला शिकवायचे आहेत. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं, म्हणजे वेगळ्या पद्धतीनं म्हणजे कसं, शिकवत असताना प्रश्न तुम्हाला लिहून घेऊ नका. तुम्ही काय करायचं, आता हे शिकवत असताना प्रश्न लिहायचा नाही, इथं पाहायचं मोबाईलमध्ये काय म्हणतंय, 18,500, 18,500 म्हणजे 17,750 अधिक 1,500 म्हणजे 1,500 अधिक 875 म्हणजे 875. ह्याची बेरीज करा, 5 7, हे सॉरी 7 आणि 5 12ला 2 हातच्याला 1, 8 आणि 5 13ला 3 हातच्याला 1, 8 आणि 1 9, 19,325. पटदिशा 19,325. काय जे उत्तर असेल, 300 असेल, 200 असेल, काय असेल ते तुम्ही तिथं उत्तर देऊन टाकायचं. आणि ह्याची काय करायचं माहिती आहे का, आता हे आहे, हे प्रश्न आहे, ह्याची पटदिशा स्क्रीनशॉट काढून ठेवायची आणि मग पुढचा प्रश्न, मग सर कसं शिकवलं आहे ते पाहायचं, आपलं सरचं उत्तर बरोबर आलं का पाहायचं. आणि दुसरी वही फेर वही करायची त्याला वेगळी, त्याच्यामध्ये मग स्क्रीनशॉट काढलेले प्रश्न लिहायचे, त्याचं सोडवायचं आपण न बघता, आणि मग उत्तर बरोबर आलं का नाही ते आपण काय करायचं, साधी एक 200 पेजची वही घेऊन प्रश्न आपल्याला हे आले राईट करून टाकायचं. आणि मग फेर करताना बघायचं बाबा ह्याचा क्रमांक टाकायचा, कितवा प्रश्न आहे, किंवा फेर करताना मग हे करायचं. प्रश्न लिहून घेऊ नका शिकवते वेळी कृपया. प्रश्न लिहून जर तुम्ही घेत राहिलात तर होतं असं की मी शिकवलेलं तुमच्या लक्षात येत नाही, मग तुम्ही ते प्रश्न लिहितच बसता, मग ते इकडे लक्षच येणार नाही तुमचं. आलं का लक्षात? कारण की आपल्याला कसं आहे, तुम्हाला जर प्रश्न लिहून जर शिकवायचं म्हणलं तर आपल्याला वेळ लागतो, प्रश्न जास्त घेता येणार नाहीत आणि जेवढे जास्त प्रश्न घेऊ आपण तेवढा जास्त सराव होतो. नंतर तुम्हाला आणखी वेळ द्यावा लागेल.
आपली अर्ध्या तासाची जर तासिका असेल तर 1 तास लागतो. नंतर पाहणाऱ्याला कसं प्रश्न लिहून घेणं, सोडवणं, मग ते आलं का नाही बघणं, सर कसं शिकवलं आहेत हे बघणं. तर तुम्ही आणखी थोडा वेळ द्या, 15 मिनिट नंतर वेळ द्या आणखी आपल्या या तासिकेसाठी, तासिका संपल्यावर, म्हणजे जेणेकरून तुमचं लिखाण होईल, त्याच्यात तुम्ही प्रश्न सोडवू शकताल आणि तिथं सराव होईल. इथं दोन दोन वेळेस सराव होतो. दिया गुंठे 18,500, 18,500. आता 18,500 म्हणजे 17,750. त्याच्यानंतर 1,500, 1,500 म्हणजे 1,500. त्याच्यानंतर 875, 875 म्हणजे 875. या सर्वांची बेरीज करा दादा. हे 5 0 0 5, 5 आणि 7 12ला 2, हातचा 1, 7 आणि 1 8, 8 आणि 8 16, 16 आणि 5 21ला 1, हातचे 2, 16 आणि 5 21ला 1, हातचे 2, 2 आणि 7 9 1 10ला 0, हातच्याला 1, 1 आणि 1 2. काल 20,125 हे उत्तर येईल. आपलं इथं 19,000 आलं का? 20,125 हे उत्तर येईल. 5 12ला 2, हातच्याला 1, 8 9 16 आणि 5 21ला 1. आपण तिथं फास्टमध्ये काहीतरी केलं तर हातचे 2, 9 1 10ला 0, 1 आणि 1, 20,125 उत्तर येते. काय येते? 20,125. चला, सर्व तासिका कवापासून चालू होईल? अभ्यासक्रम परवाला डिक्लेअर झालेला आहे, आपण त्यावर घेऊ. थोडंसं वेळ द्या, कारण की आपल्याला सर्वच तासिका घ्यायच्यात, चालू होतील सर्वच तासिका. आपल्याला कसं आहे माहिती आहे का, अभ्यासक्रम त्यांनी काय दिलाय, कुठं पुस्तक उपलब्ध आहे का? आणखी पुस्तक कुठलंच उपलब्ध नाही चौथी स्कॉलरशिपचं. शासनानं पुस्तक जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही कसे प्रश्न, म्हणजे कोणत्या लेवलचे प्रश्न घेणार आहेत. त्यांनी धड्याचं नाव दिले, पण त्या धड्यावर कोणत्या लेवलचे प्रश्न येणार आहेत त्यासाठी थोडंसं थांबा तुम्ही. आपण तर घेणार, जसं गणिताचं चालू केलं होतं आपण अभ्यासक्रम येण्याच्या अगोदर, तसं बुद्धिमत्तेचं पण चालू करू, इंग्रजीचं पण चालू करू, मराठीचं तर चालू झालेलं आहे. मराठीची यानंतर व्याकरणाची तासिका आहे, ती करत चला. पुढचा प्रश्न, 70,000 ही संख्या चुकीच्या पद्धतीने कोणत्या पर्यायात लिहिली आहे? हॅलो, 70,000 ही संख्या चुकीच्या पद्धतीने कोणत्या पर्यायात लिहिली आहे? पहा, पहिला पर्याय का आहे? 70,000 चुकीच्या म्हणले आपल्याला, म्हणजे हे बरोबर आहे, हे उत्तर येईल का? नाही. 700 शतक, हे 700 शतक म्हणल्यावर 100 न गुणा, हे 700चे 2 शून्य, शतकचे 2 शून्य, म्हणजे ही 70,000 बरोबरच आहे, हे येईल का उत्तर? नाही. 7,000 दशक, हे 7,000 दशक म्हणजेच 70,000 होते. 7,000 दशक म्हणजेच 70,000, हे येणार नाही. 7 लक्ष आहे का? एकक दशक शतक हजार 10,000 नाही, म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, 5 अंकी सर्वात मोठी, 5 अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती? 5 अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती? तर पहा, 5 अंकी मोठी, अगोदर मोठी संख्या कोणती ती लिहा. जर ती सम आली तर आलं उत्तर, नाही आली तर त्याला सम बनवायचं. कसं बनवायचं? 5 अंकी मोठी संख्या 5 वेळेस 9, हे 2 2 4 आणि 1 5, 99,999 ही काय आहे? 5 अंकी सर्वात मोठी संख्या आहे. तर आपल्याला काय म्हणतंय? समसंख्या काढायचंय. 5 अंकी मोठी समसंख्या, एकक स्थानी 9 आले, ही विषम आहे. मग आपल्याला 5 अंकी मोठी समसंख्या कोणती असेल? 99,000, एक न माग चला, इथं 8 येतं, 99,998. 5 अंकी सर्वात मोठी संख्या 99,998. आता तुम्ही म्हणसाल मागच काय यायचं, पुढं जर घ्या, चौथी स्कॉलरशिपचं गणित घ्या, हे चौथी स्कॉलरशिपचंच गणित आहे. सिद्धू जाधव सिद्धू चौथी स्कॉलरशिपचंच आहे दादा, पाचवीचं नाही हे. आता आपण पुढं जर गेलो, ह्या 99,000 मध्ये एक मिसळलं तर तिथं काय येतं? 1 लाख येतंय. मग ही 6 अंकी संख्या झाली, 1 2 3 4 5 6. मग पुढं जाऊन चालेल का? नाही. मग हे पुढं गेलो तर समसंख्या मिळणार आहे, पण पुढं गेलं तर 6 अंकी होते, आपल्याला 5 अंकी म्हणले. मग माग या एक न 99 मधून एक गेला 98, 99,998 आलं. कळालं का? अशा प्रकारे सोडवायचं. सर आमचा तास कधी आहे? कोणता बाबा, कितवीचा वर्ग सांग तुझा. हे सध्या चौथी स्कॉलरशिपची तासिका आहे. तुझा आता कोणता आहे वर्ग, त्या वर्गाचा किती वाजता आहे सांगतो तुला.
6 अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती? पहा, 6 अंकी आपण लहान संख्या कोणती आहे ते पाहू. 6 अंकी लहान संख्या कोणती आहे? तर हे 6 अंकापैकी एक अंक लिहिला, राहिलेले 5 अंक 0 1 2 3 4 5 ही लहान संख्या. 6 अंकी लहान संख्या 1 लाख, बरोबर आहे. मग आता इथं काय म्हणते त्यांना? विषम म्हणते दादा. इथं विषम आहे का? एकक स्थानी 0 नाही. मग 6 अंकी लहान विषम संख्या, लहान विषम संख्या. तर आपल्याला काय करायचं आता? ह्याच्या मागं जर आपण आलो तर 5 अंकी संख्या तयार होते, म्हणजे 99,999 होते. मग पुढं जाऊ, पुढं आपल्याला वाव आहे भरपूर जायला. मग काय करायचं? ह्याच्यात एक मिसळा, हे 2 आणि 2 4 आणि हे 1, म्हणजे 1 लक्ष 1 ही 6 अंकी विषम संख्या मिळेल आपल्याला. 1 लक्ष 1 6 अंकी संख्या मिळेल. श्रेयस शेवाळे, श्रेया निंबाळकर, जोरवर, त्याच्यानंतर नवनाथ जांभूळकर, आर्यन, रंजन, स्वराली, अनिल पिंगळे, धाराशिव, समर्थ, संस्कृती भागवत शिंदे, आरुषी पारडे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आजच्या तासिकेला बरेच विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. थोडंसं या ठिकाणी आपण थांबू, थोडंसं लवकरच तासिका मी संपवत आहे, थोडं काम आहे. परत उद्याच्या तासिकेमध्ये आपण भेटू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.